आणि मावशीने इथे बेसन कालवलेलं आहे. मावशी हाय कर.
पेट्रोल असेल ना.
ही माझी मावशी आहे आणि तिने बघा किती छान शेतातलाच कांदा आहे, शेतातलीच मिरची आणि शेतातलीच कोथिंबीर पण आहे.
हाय.
फक्त बेसन दुकानातलं आहे.
रिक्षावाली येतो मग तरी सांगलीला.
हे बघा, तिने आता ह्याच्यात तेल टाकलंय.
दापोली नगरीची. हा,
जिरा, मौरी. मावशी तूच सांग काय काय टाकतेस.
जिरं
हा,
आणि थोडासा लसूण.
लसूणला ही चिरते.
हम्म.
तेल गरम होत आहे.
देवळाची पायरी चढायची.
आता मावशीने सगळे पदार्थ त्याच्या आतमध्ये टाकलेत फोडणीला.
कोणी करतात ते सांगा येत नाही.
लसूण टाकलाय, जिरं टाकलंय.
तुम्ही सांगणार अरे बाबासाहेबांचं तत्वज्ञान बाबासाहेब बाबासाहेबांचं तत्वज्ञान, पण ते स्वतः करतात काय नाही
आणि हे सगळे पदार्थ जे आहेत ते शेतातलेच आहेत मावशीच्या.
दुसऱ्या ना स्वतः
ताजे ताजे कापून आणलेत तिने. जी कोथिंबीर आहे ती ताजी ताजी आहे एकदम.
आपलं पटतं आपल्याला, त्याच्यामध्ये आपण सुखी आहे.
या सगळ्या भाज्या शेतातल्याच आहेत. हा ना मावशी?
हो.
आपला काय एखादं कमवलं
आणि माझ्या मावशीचं किचन बघा किती छान आहे.
एखादं कमवलं हा नशीब आपला हाताचा पैसा आहे तर हे धुतलं दुनियावारी काय उद्या मेलं तर सगळ्या गोष्टी संपून जायच्या, तुम्ही मोकळं झाला. दुसरं मेला
कोथिंबीर चिरली आहे,
कोण कशी बिचारा मारायला गेला, बरोबर झाला पोलीस स्टेशन
धुवून चिरली.
धुवून चिरली.
का उपयोग आपल्या नशिबात देवाची पायरी चढायची ना. कोणाची कोर्टाची पायरी चढायची, कोर्टाची पायरी, कोणाला हॉस्पिटलची पायरी चढायची, हॉस्पिटलची. तुमच्या नशिबात लिहिलं ना कोणी खोडू शकत नाही.
मीठ टाकतेस ना?
सगळीजण आहे का ब्रह्मासाठी का
हम्म.
मीठ टाकलंय.
खजिन्यावर ते ब्रह्माला दिले ना सगळे ते होणार. कोणी म्हटलं नाही किती करायचं तर ते नाही, तर ते होणार नाही. आपल्या नशिबात बोलवलं असेल ना देवाचं, देव बोलवतो तेव्हा आपण जातो.
हळद.
हळद.
आपल्या नशिबात साडेसात हजार बोनस बायका पोराने आपली काळजी घेतली, आजारी पोटाच्या पोटाचं पाणी काढलं. आपल्या अकरा दरवाजे हॉस्पिटलला जमायची, तिथून मग घरी जायचे, तिथं ठिकाणी कधी जाऊन जेवायचे,
हे बघा, तर तिने हे जे बेसनची गाठी फोडून घेतलंय आणि त्याच्यातच तिने कोथिंबीर चिरलेली टाकली आहे.
आपल्याला जगवलेलं
आता ती हळूहळू याच्यात सोडेल.
आपण त्यांच्यावर गेलो, त्यांचा आजार आपण काळजी केली का नाही?
सोडलं पूर्णच.
चला म्हटलं, त्यांना शेगाव फिरून आणलं, शेगावचं दर्शन करून आणलं, मुलांना घाललं, परत चला म्हणून
हे बघा किती छान दिसतंय बेसन.
गाडी करता हरकत नाही. आपला त्यांच्या नशिबात बोनस भेटला नाही, पंधरा हजार पगार भेटला, साडेसात हजार बोनस भेटला.
मला माहिती नाही.
चला म्हटलं हरकत नाही. बायका पोराने.
त्यांनी आपली काळजी घ्यायची. काय दुनियाची वेगळी भर भर करण्यापेक्षा
तुझ्याकडे मग हा फोन आहे मला
खायला घालतं. आता तुम्हाला काय जेवलो खाल्लो बाहेर कुठे खायला गाडी खर्च काय देणार आहे ना बायको, बायका पण आनंद करतो,
हे किती पाणी टाकलंय तू?
मित्राची
हम्म, टाकलं हे जरासं थोडस पातळ होण्यासाठी.
अच्छा,
नवीन जीव झाली, मग त्यांचं आपलं काम
हे काका आहेत. काका हाय करा.
हाय करा, बाय करा, सगळंच करा.
कोण होणार? पहिले तेच होणार.
ही माझी मम्मी आहे जे की पाठून बोलते.
नातेवाईक नंतर पळाल्यानंतर येणार, पहिले धावपळ करणारे हाताखाली येणार.
हे बेसन
दागिने घालून होती काय
अरे मला पण हं.
आम्हाला माहिती आहे माझी बायका
काका बोलतात ते त्यांना पण पाहिजे बेसन.
मी देवाला हात जोडतो,
दोन दोन लाईट लावले
म्हणजे कधी भांडतो करतो, पण माझ्या बायको मनापासून आपण मी दाखवायचे ते आपण खरं म्हणून दाखवायचं.
चांगलं होय पण. हा लय बडबड करते.
लय डोकं दुखल जाईपर्यंत आता.
आता हे बेसन कडायला ठेवलंय.
घरटून घेतलं ना असं मग गुटुळ्या होत नाही.
तिचं म्हणणे असं हलवलं पाहिजे म्हणजे ह्याच्या आतल्या ज्या गाठी आहेत त्या गाठी फुटतात आणि होत नाहीत गाठी पण.
हो.
हा ना.
जर आता एक मीठ बघ. टाकले सगळं बरोबर, तरी पण बघ एकदा चेक कर.
मला तुम्हाला काहीतरी दाखवावंसं वाटलं म्हणून मी दाखवते. हे बघा, हो बघा, मस्त.
बाळाची
मीठ बरोबर पडलंय का विचारत होतीस ना मावशी? बरोबर पडलंय मीठ?
तर बाळीने बनवल्या झुणका, बाळीच्या बांगड्या कसं चमकतात चमचम.
हा, बरोबर पडलंय मीठ. <laughs>
म्हणजे काही
तेल आहे ग. त्या दिवशी वडे बनवले.
अगं हिला थालीपीठ शिकायचं आहे, थालीपीठ.
ही माझी मम्मी आहे.
थोडस टाकू का किंचित?
तिचं म्हणणं आहे की अजून थोडं टाकलं पाहिजे मीठ, म्हणून ती मीठ टाकते.
बेसन झालं रेडी.
ओ, बेसन रेडी झालंय. ते पण व्हिडिओ बनवता बनवता दहा मिनिटं झालेत. बेसन पटकन बनलंय.
गप्पा मारून.
झाकण ठेवून म्हणजे शिजतंय ते.
हो.
तुम्हाला कसं वाटलं बेसन माझ्या मावशीनी बनवलेलं, ते पण गावामध्ये, नक्की मला सांगा. ही माझ्या मावशीच्या हातात शिमला मिरची आहे. सांग मावशी.
ही आपल्या शेतातली आहे.
ही शेतातली डबू मिरची आहे. किती सुंदर कवळी आहे बघा. आणि हातात घेतल्यावर तिला वजन सुद्धा नाहीये.